दिव्यांगांचा हक्काचा 5% निधी मिळवून देणारच, दत्ता मांजरे तारदाळकर. इचलकरंजी महानगरपालिका स्थापन होऊन जवळपास 3 वर्ष झाले असून इचलकरंजी शहरात जवळपास 1700 दिव्यांग नोंदीत असून इचलकरंजी महानगरपालिकेकडून दिव्यांगांना 5% निधीच्या नावाखाली तुटपुंजी रक्कम दिले जाते व बाकीच्या रकमेवर डल्ला मारला जातो. ही बाब स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी आपल्या संघटनेच्या वतीने प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांना जाहीर पाठिंबा दिला असून इचलकरंजी महानगरपालिकेचे 2024-25चं स्वउत्पन्न जवळपास 1 अब्ज 93 कोटी झाले असून त्यातील 5% निधी म्हणजे जवळपास 9 कोटी रुपये दिव्यांगांना द्यावे लागत असून इचलकरंजी महानगरपालिका दिव्यांगांना फक्त 35 लाख रुपये देऊन बाकीची रक्कम हडप करणार असे दिसून येत असल्याने स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी इचलकरंजी महानगरपालिकेला इशारा दिला असून जर जुलै महिना अखेरपर्यंत दिव्यांगांचे 9 कोटी रुपये वाटप करण्यात नाही आले तर 15 ऑगस्ट रोजी इचलकरंजी महानगरपालिका टाळेठोक आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे.